मी जे म्हटलं की खरं तर शिक्षण म्हणून नाही, पण शांत राहा आणि सतर्क राहा असं सायबर फ्रॉडच्या याच्या याच्यामध्ये आपल्याला म्हणता येऊ शकेल. सर, आपला वेळ खूप मर्यादित आहे. मी शेवटच्या प्रश्नाकडे येते की मुळात अशा पद्धतीचे फ्रॉड झाल्यानंतर करायचं काय? म्हणजे आपण आत्तापर्यंत प्रिव्हेन्शनवर बोललो, पण मुळात असं झालं तर करायचं काय?
खरं ते सांगतो तुम्हाला, पण उगीच गोड शुगर कोटिंग टॅबलेट बोलणं मला जमत नाही. You better no. कसं असतं माहिती आहे, पोलिसांच्या बाजूनी बोलतोय असं नाही, मी वस्तुस्थिती सांगतोय. मॅनपॉवर नसल्यामुळे त्यांनाही लिमिटेशन्स आहेत डिपार्टमेंटला, आणि भामटे लोक हे स्कॅटर्ड आहेत. असं काही एका ह्या गल्लीत राहत आहेत असं नाही, देशभरात विखुरलेले आहेत. तुम्हाला आलेला मेसेज नायजेरियाचा पण असू शकतो. आता पुण्याचा पोलीस नायजेरियापर्यंत कधी पोहोचणार? त्याच्यामुळं म्हणून आम्ही सांगतो की तुम्ही काळजी घ्या. अडकल्यानंतर काय करायचं पेक्षा अडकूच नका, ह्याच्यावर अलर्ट राहा. दुर्दैवाने अडकलंच असेल कोणी तर शांत बसा. फायनान्शियली अडकला असाल तर घरच्यांना विश्वासात घ्या की माझ्या हातनं चूक झालेली आहे, म्हणजे इन ब्रॅकेट माती खाल्लेली आहे मी, मोकळेपणाने <laughs> मान्य करा. एकदा घरचे रागावतील पण पुढं तुमच्याशी तीनशे चौसष्ट दिवस तुमच्या पाठीशी राहतील. मुळात ह्याच्यामध्ये जास्ती त्रास का होतो, तुम्ही लपवता, त्याच्यामुळं ते लपवू नका. इवन इमोशनलसुद्धा तुम्हाला कोणी ब्लॅकमेल करत असेल आणि तुमच्याकडनं थोडीशी चूक झाली असेल एखादी हनी ट्रॅपसारखी, तर घरच्यांना विश्वासात घ्या. त्याचं कारण सांगतो अजून एक, तुम्ही सुद्धा कधी सगळेजण सोशल मीडियावर सर्फिंग करता तेव्हा असे उघडे नागडे काही बघितलेत का व्हिडिओ कधी? नेवर. फोटो बघितलेत का कधी? नेवर. ते भामटे लोक तुम्हाला फक्त हूल देतात की आम्ही सोशल मीडियावर टाकू म्हणून. टाकलेली एक तरी दाखवा मला उदाहरण इतक्या वर्षात नाही आहे. पण आपण घाबरतो, आपली चार लोकात इज्जत जाईल म्हणून. त्याला सांगायचं बिंदास टाक, तुला काय करायचं तर पाहिजे तर माझे सगळ्या मित्रांचे पत्ते देतो, त्यांना पण पोस्टाने फोटो पाठवा म्हणायचं. काही कुणी पाठवत नाही, त्याचं कारण आहे तो जिथून लॉग इन होऊन ते फोटो अपलोड करेल त्याचा I P address, त्याचं लॉग इन स्टेशन हे सगळं पोलिसांना पकडता येतं. आणि सी सी टी व्हीमुळं आजकाल कंपल्सरी तो माणूस पकडला जाऊ शकतो, हे त्या भामट्याला माहिती आहे. म्हणून तो सोशलवर टाकणार नाही, तो फक्त तुम्हालाच पाठवणार.
अगदी भीती घालून देण्याचा जो प्रकार आहे की कशा पद्धतीनं तुमच्याकडे जर माहिती असेल, तुम्ही जर शांत संयमित पद्धतीनं जर एखादी घटना हाताळू शकत असाल तर मला असं वाटतं की हे सायबर क्राईम आणि सायबर फ्रॉड आणि त्याच्या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हातून जर एखादी चूक झाली असेल तर ती खुल्या दिलानं मान्य करा, आपल्या विश्वासातल्या लोकांना कळ कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनलाही कळवणं नितांत आवश्यक आहे. कदाचित सर म्हणतायत तसं त्या एखाद्या घटनेची इन्व्हेस्टिगेशन होऊ शकेल, नाही होऊ शकेल, पण मुळात असे काही पद्धतीचे फ्रॉड्स होत आहेत आणि ते किती प्रमाणात होत आहेत याचा अंदाज पोलिसांना येईल आणि अर्थात त्यामुळे कदाचित आपण अडकले असू पण इतर अडकणे अडकणारी जी लोक आहेत त्यांना आपण वाचवू शकू. सर,
दोनच महत्त्वाचं सांगायचं राहिलं, मग आपण वाइंड अप करू. एक म्हणजे लहान मुलांच्या माध्यमातून फायनान्शियल फ्रॉड कसे होतात आणि दुसरं ज्येष्ठ नागरिकांकडनं चुका कशा होतात. तर आधी सांगतो, पालकांना सावध राहा. आजकाल पालकां मला मी अनुभवलेलं आहे. हॉटेलमध्ये होतो परवा आम्ही जेवायला, तर शेजारच्या टेबलवर आईवडील आणि त्यांचा लहान मुलगा एक तीन साडेतीन वर्षाचा, तो जेवू देत नव्हता असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी मोबाईल खेळायला दिला मुलाला आणि ते दोघं जेवत बसले. मला ते अवघड वाटलं, चांगलं नाही वाटलं. आईने जीव घालायचं असतं मायेने, भले हॉटेलमध्ये जेवू घाला, आपली ही संस्कृती आहे, ती विसरली. त्याचा तोटा काय झाला की मुलं मोबाईल ॲडिक्ट व्हायला लागलीत लहानपणापासून, स्क्रीन टाईम वाढायला लागला आहे, स्पॉन्डेलिसिस वाढायला लागलेत आणि मुलांच्याकडनं नकळत गेम खेळण्याच्या नादात पैसे जायला लागलेत. म्हणून मी त्या मॅडमना म्हटलं की वहिनी एक काम करू का, तुम पाच मिनटं देणार असाल तर मी एक डेमो देऊ का तुम्हाला, मला डेमो द्यायची सवय आहे. तर त्या म्हटलं का हो, म्हटलं हा मुलगा तुमचं जेवण होईपर्यंत मोबाईल खेळणार नाही ह्याची मी डेमो देतो, तुम्ही जेवण करा शांतपणे. आणि त्या बाळाला घेतलं एक मिनिट, मोबाईल त्याच्याच हातात, त्याला फक्त मी बडबड गीत असं चुटक्या वाजवत त्याच्याबरोबर म्हणत राहिलो. ते हसायला लागलं, हसता हसता त्यांनी फोन कधी खाली ठेवला त्यालाही कळलं नाही आणि मग तुम्हाला रिस्पॉन्ड करायला लागला. हे पालकांना मला सांगायचं की मुलामध्ये मिसळा, मुलगा मोबाईलमध्ये मिसळला की तुमचं सायबर फ्रॉड धोक्यात आहे. दुसरं, आजोबा घरी, आईवडील कामाला जातात, लहान मुलगा घरी असतो, आजोबा आजी सांभाळत असतात. तर आजोबा आजी हाच अप्रोच ठेवतात नातवा संदर्भात, रडायला लागला की दे मोबाईल, मग ते गेम खेळत बसतं. सव्वा तेरा लाख रुपये गेले आठवड्यात एका आजोबाचे गेलेत. नातू केवढा, सात वर्षाचा, त्याच्या हातनं तो गेम खेळत बसला, त्याला कळलं नाही ते गेममध्ये पैसे मिळतात असं वाटलं, ते मिळत नव्हते, जात होते त्याच्या खात्यातनं. आणि सव्वा तेरा लाख झाल्यावर मिनिमम बॅलन्स असा बँकेचा मेसेज आला आणि ते लॉक झालं खातं. नशीब, शेवटचे एक हजार रुपये तेवढेच वाचले त्यांचे. इतकं भीषण आहे. तर मुलांना मोबाईल कुठल्या वयात द्यावा ह्याची पण पालकांनी विचार करण्याची गरज आहे. हे जरूर द्या, माझं काही म्हणणं नाही, पण त्याच्याऐवजी मुलांना तुमच्या सोबत ठेवा, गॅलरीत घेऊन जा, टेरेसवर फिरायला घेऊन जा, सकाळी मॉर्निंग वॉकला घेऊन जा, त्याला त्याच्यापेक्षा जग चांगलं आहे हे दाखवा. मोबाईल हे जग नाही आहे, that is a virtual. Real वर्ल्डमधनं तुम्ही त्यांना आणला तर सायबर फ्रॉड थांबण्यासाठी मोठा बदल होईल.
सेम आपण मोठ्या लोकांसाठी पण म्हणू शकतो खरं तर की गेम खेळायची आवश्यकता तशी गेम ही काय हवा पाणी निवाराची गोष्ट.
लग्न केलेलं आहे म्हणजे फार मोठा गेम खेळलाय ऑलरेडी.
तो गेम सोडून मोबाईलचे गेम काय खेळताय?
जगेमध्ये इंटरेस्ट घ्या असं थोडक्यात.
हां, एकमेकांमध्ये इंटरेस्ट घ्या. कधीतरी ते कधी सांगतो चांगल्या गोष्टी, मी काउन्सिलर म्हणून पण काम करतो म्हणून कुठल्याही जगातल्या बायकोला, म्हणजे निदान भारतीय बायकोला पैठणीची गरज नसते. सहज न सांगता फक्त दहा रुपयाचा गजरा जरी नेला संध्याकाळी तरी ती खुश होते. व्हाईस वर्सा तसंच आहे. नेहमीच चहापेक्षा कधीतरी विलायची आलं टाकून द्या. रविवार सकाळ त्याची छान होईल, त्याच्यावर तुमचा संडे छान होईल. आणि एकदा छान तुम्ही जगायला लागलात की सायबरमध्ये अडकणं कमी होईल. हे वन अँड the same आहे.
अगदी आहे. खरं तर इंटरनेट आपल्या सगळ्यांसाठी वरदानही ठरू शकतं, शापही ठरू शकतो. आणि जसं मी म्हटलं की मोबाईल आपल्या अत्यंत जवळ आहे, त्यामुळे अत्यंत जवळच्या माणसाची काळजी घेण्यासाठी आधी आपणही त्या बाबतसाठी लिटरेट होणं किंवा शिक्षित होणं हे नितांत आवश्यक आहे. Dhananjay sir, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना म्हणजे माहिती असलेल्याच पण तरीही त्याची सातत्यानं जाणीव करून दिली, त्याबद्दल धन्यवाद.
एक हां, Max Woman चॅनलचं पण मी मनापासून आभार मानतो, एडिटर टीमचा आभार मानतो की हा विषय त्यांनी प्रायोरिटीला घेतला तुमच्या चॅनलवर. आणि प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्हाला जर काही आणखी शंका असतील तर जरूर कॉमेंटमध्ये विचार विचारा, आमच्यापर्यंत त्या येतील, जमेल तसे आम्ही उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. आणि हेच व्हिडिओ, हा चॅनेल सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, हे मी त्यांच्या वतीनं मी तुम्हाला आवाहन करतो. त्याचं कारण ते काय किंवा मी काय, तुमचं सुरक्षित जगण्यासाठी आम्ही धडपडतोय.